अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्स वर सात टक्के आणि गारमेंट्स वर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
बागलाणसह कसमादे पट्ट्यातील खंडोबाचे जागृत देवस्थान असलेल्या भाक्षी येथे पौष पौर्णिमेनिमित्त भरणाऱ्या यात्रेसाठी बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील गावागावातील भाविक परंपरेनुसार आजच्या धकाधकीच्या युगातही सजविलेल्या बैलगाडीतून दरवर्षी मोठ्या श्रद्धेने कुटुंबासह कडाक्याच्या थंडीत नवसपूर्तीसाठी येतात. बैलपोळ्यासारखी बैलाच्या पाठीवर रंगीबेरंगी झूल, शिंगांना शामीगोंडा, नवा कासरा हे येणाऱ्या जाणाऱ्यांचे लक्ष वेधून घेत होते. हे भाविक मुक्कामी येतात. डोंगरावर असलेल्या खंडोबा मंदिराच्या पहिल्या पायरीवर बैल भेटविण्याची पूर्वीपासून चालत आलेली प्रथा आजही टिकून असल्याने बैलगाडीला यात्रेसाठी महत्त्व आहे. या यात्रेमुळे भाक्षी ते विरगाव मुल्हेर रस्ता बैलगाडींमुळे आकर्षक दिसत होता. यात्रेनिमित्ताने विविध खेळणींसह मेवा मिठाईचे हॉटेल, पाळणा व्यावसायिकांची चांगलीच उलाढाल होते. आज रविवार असल्याने satana शहरासह भाक्षी रस्ता गर्दीने फुलून गेला होता. तर भाक्षी डोंगरावर खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. शुक्रवारी तमाशाचे आयोजन करण्यात आले होते, तर काल शनिवारी कुस्ती दंगल पार पडली.
आम्ही माळवाडाना शेतस आणि आम्ही खंडेरावनी यात्राले दरवर्षी जातस. कितला बी काम राहना तरी आम्हीच खंडेरावना पूजाले जातसच. आमना तडे दोन दिवस राहतस. आम्ही पूजापाठ करीस आणि देव भेटाडी आणि मग परत येतस.
I News.